मित्रांनो, ह्या दोघी सख्या बहिणी, तुमच्यापैकी मोठे कोण आणि लहान कोण आहे?
ते टेकडं यंगून आम्ही पाणी आणत होतो डोंगरासारखं दोन दोन भांड्यानं.
मित्रांनो, तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की सोमठाण्याचं तळ फुल भरलेलं आहे. पाणी असं ओव्हरलोड ओव्हरलोड झालेलं आहे आणि इथं काही काही मुलं पोहत आहेत, तिकडे पण तिकडे आंघोळी करत आहेत. तिकडे आजी पण पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. आजी, तुम्ही कुठून आलेले आहेत?
आमचं गाव हे ते दुसरं आली वाडी ते टेकडावर.
मित्रांनो, आजीचं गाव हेच आहे आणि तुम्हाला कसं वाटतं, एवढं तळ भरलं, हे झालंय?
चांगलं वाटतं. आमच्या इथे पाणी राहतं, आम्हाला चांगलं वाटतं. तळ भरलं की आमची जिंदगी सुधर.
हा आजी, मी परतूरचा आहे. इथं शिक्षण घेण्यासाठी आलेलो आहे बदनापूरला, फार्मसी करतो मेडिकलचं. हा, तुम्ही दोघी जणी आले फिरायला मस्त.
नाही ना, आमचा मुलगा आहे ना, ते नातू आहे, तिकडे गेले ना ते सगळे.
तुमच्या मुलासोबत आले का?
आम्ही हा, आमचे गुडघे दुखते, आम्ही इथंच उभं राहिलो.
आम्ही इथं पाथरीकर कॉलेजमध्ये शिकायला आहे.
आमच्या मुली तिथं शिकल्या ना भाऊ. आता गेल्या पुण्याला.
आता तुम्हाला तुम्हाला हे तळ भरलं, तुमच्या गावाला काही ताणत नसत?
नाही, आमची आज वाडी ती टेकडावर आहे, ती ते पुढं ते ते तिला टेकडावर ते टेकडावर.
थांबा. मित्रांनो, ते तिकडं आजी आजी आपल्याला दाखवत आहेत की आजीचं गाव ते तिकडं आहे. हा,
आमचं गाव तेच आहे, टेकाडावर. आमचं किती बी पाणी आलं तर आमची वाडी वाहत नाही.
वाहत नाही कधीच?
नाही, कधीच नाही जाणार पाण्यात.
आणि कधी तुमचं गाव पाणी नाही गेलं?
पंजाब पंजाब सारखं नाही.
नाही, पंजाबमध्ये एवढा पाऊस पडला की पंजाब
हा, तरी आमची वाडी जातच नाही कुठं. महापूर बी आला तर आमची वाडी वाहत नाही टेकडावर.
म्हणजे देवीचीच कृपा आहे तुम्हाला असं म्हणावं लागेल.
हा टेक हा टेकडावर आहे आमची वाडी. ते टेकडावर यंगून आम्ही पाणी आणत होतो डोंगरासारखं दोन दोन भांड्यानं. मग आम्हाला ते आशीर्वाद आहे.
अरे बाप, चांगले चांगले, देवीचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
मग हा, आमचीच देवी आहे ना मग ती आम्हाला आशीर्वाद देणारच ना.
हा, मस्त आहे, मस्त. गावाचं नाव काय म्हणलं तुमच्या?
खडकवाडी.
खडकवाडी. आजीचं गाव खडकवाडी. मित्रांनो, या दोघी सख्या बहिणी, तुमच्यापैकी मोठे कोण आणि लहान कोण आहे?
ती मोठी आहे मीना. तुम्ही ओळखायला पाहिजे.
खरं, ह्या मोठे आहेत. ते- तिची बहिणी एकीला काम सोडलं?
ती बहिणी आम्ही, आम्हाला भाऊ नाही आम्हाला. नाही, ती म्हातारी झाली आता, वयस्कर आहे.
हा.
ती इकडे राहते संभाजीनगरला.
समजलं.
तिच्या जायचं गावात आई बापा तिकडे तिकडे.
आता तुम्ही ऑनलाईन दिसणार आहे, तुम्ही ऑनलाईन दिसणार आहे आता.
तुम्ही आता सगळ्याला दिसणार आहे.
हा, आम्हाला आमची ती पोरगी सगळ्याला दाखवते, ती घेत आहे नाकाची.
ब्लॉग काढा.
बरं आजी, आता मी भेटतो तुम्हाला नंतर, जेव्हा आपली भेट होईल तेव्हा.
ओळख म्हणजे भाऊ आम्ही आलो बघ.
हा हा.
नाही नाही, ह्या शिका पाहिजे.
तु- तु- तुम्ही परतूरला आल्यावर सांगा मला, मी ओळख ठेवेल तुमची.
नाही, पण तुम्ही इथे शिकायला आहे मध्ये.
हा, मी इथं शिकायला आहे.
म्हणजे याची रोज बदनापूरला येते, राशन वाटी ती.
हा, येत का? असं का?
हा.
बर बर.